फ्रेझरपुरा हद्दीत कुंटणखाण्यावर पोलिसांची धाड, राजेंद्र कॉलनीतील दोन फ्लॅटवर कारवाई. उच्चभ्रू सोसायटीत कुंटणखाना उघडकीस. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात धाड, गुन्हे शाखेची मोठी कारवाई. दोन महिलांसह पाच मुली ताब्यात. अमरावती शहरात वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश. फ्लॅटमध्ये चालणारा कुंटणखाना पकडला. पोलिसांच्या धाडीत महिला संचालिका गजाआड. शहरात पुन्हा एकदा कुंटणखाना उघडकीस. फ्रेझरपुरा हद्दीत कुंटणखाण्यावर पोलिसांची धाड, राजेंद्र कॉलनीतील दोन फ्लॅटवर कारवाई. उच्चभ्रू सोसायटीत कुंटणखाना उघडकीस. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात धाड, गुन्हे शाखेची मोठी कारवाई. दोन महिलांसह पाच मुली ताब्यात. अमरावती शहरात वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश. फ्लॅटमध्ये चालणारा कुंटणखाना पकडला. पोलिसांच्या धाडीत महिला संचालिका गजाआड. शहरात पुन्हा एकदा कुंटणखाना उघडकीस.